नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्र_परीक्षा म्हणजेच TET यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, मानसशास्त्र, या विषयावरील आपण 30 प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. सर्वांना माहिती आहे, पेपर आता 2 महिन्यानंतर म्हणजेच 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपला या ठिकाणी पेपर असणार आहे. त्यासाठी आपल्या या चॅनलवरती जेवढे काही मानसशास्त्रावरचे व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत ते सर्व व्हिडिओज तुम्हाला पाहायचं आहे, कारण त्यामध्ये आपण दररोज 30 प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव या ठिकाणी करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आजचा हा सेशन पेपर 1 पेपर 2 ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे आपण मानसशास्त्रावरचे प्रश्न घेतलेले आहेत. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. डेली बेसिसवरती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळतील. ठीक आहे, चला बघूया मग प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तर बालकाच्या निकटवर्ती विकास क्षेत्र याला म्हणायचं आहे ZPD. या संकल्पनेचा मुख्य भर कोणावर आहे? पहा, बालकाचं जे निकटवर्ती विकास क्षेत्र आहे याला झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणणार. या संकल्पनेचा मुख्य भर कोणावर आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, इतरांच्या मदतीने शिकणे, यावरती याचा मुख्य भर असणार आहे ZPDचा. ओके, लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नाचं आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह उत्तर बघत आहोत. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की इतरांच्या मदतीने शिकणे. तर स्पष्टीकरणामध्ये पहा, वायगोस्की यांच्या मते मुलं प्रौढ आणि सहकारीच्या मदतीने जास्त चांगलं शिकतात. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे. जीन पियाजे यांच्या मते कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज याला टप्पा म्हणायचा आहे की साधारणतः कोणत्या वयात येते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल, कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, 7 ते 11 या वर्षात येते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, या टप्प्यात मुलं ठोस वस्तूच्या आधारे तर्कशक्ती लावतात. पहा, महत्त्वाचा पॉईंट आहे. हा जो टप्पा आहे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज, या टप्प्यामध्ये मुलं जे आहे ठोस वस्तूच्या आधारे काय लावतात, तर्कशक्ती लावतात. ओके, त्याच्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक तिसरा, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, कोहलबर्गच्या कन्व्हेन्शनल लेवलमध्ये मुलं कोणत्या आधारावर निर्णय घेतात? पहा, कोहलबर्गची जी लेवल आहे कन्व्हेन्शनल लेवल आहे, यामध्ये मुलं कोणत्या आधारावर निर्णय घेतात? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, समाजमान्य नियम व नाती. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा, कन्व्हेन्शनल स्तरावर मुलं चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी म्हणून वागतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 नंबरचा प्रश्न असा आहे की व्यक्तिमत्व बरोबर शारीरिक अधिक मानसिक अधिक भावनिक अधिक सामाजिक गुणधर्म अशी व्याख्या कोणत्या दृष्टिकोनातून केली जाते? म्हणजे पहा, या ठिकाणी शारीरिक विकास, मानसिक विकास, भावनिक विकास आणि सामाजिक विकास हे चारही विकास जर एकत्र आले तर याला बरोबर व्यक्तिमत्व म्हणायचं आहे. ही जी व्याख्या आहे ही कोणत्या दृष्टिकोनातून केली जाते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, सर्वांगिक हॉलिस्टिक डेव्हलपमेंट असं म्हणायचं आहे, सर्वांगिक विकास. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, सर्वांगीण दृष्टिकोनातून व्यक्तिमत्व हा एकत्रित परिणाम मानला जातो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा प्रश्न असा आहे की सुप्त शिक्षण यालाच लेटंट लर्निंग म्हणणार कोणत्या शास्त्रज्ञाशी संबंधित आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, टॉलमन. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, टॉलमन यांनी उंदराच्या भूलभुलैया प्रयोगातून सुप्त शिक्षण असे सांगितले. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा प्रश्न असा आहे की लँग्वेज ॲक्विजिशन डिव्हाइस यालाच LED म्हणतो आपण, ही संकल्पना कोणी मांडली? काय आहे? लँग्वेज ॲक्विजिशन डिव्हाइस यालाच आपण आत्मसातीकरण म्हणतो. ओके, लक्षात ठेवा. आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय अ, नॉम चॉम्स्की. ओके, यांनी ही संकल्पना मांडली. पहा स्पष्टीकरणामध्ये नॉम चॉम्स्की यांच्या मते मुलांमध्ये भाषा शिकण्याची ही नैसर्गिक क्षमता आहे. ओके, पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, डेली बेसिसवरती आपण व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, आणि सोबतच जर तुम्हाला आजच्या या क्लासेसची PDF जर हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. त्यामध्ये मी दररोज जेवढे काही क्लासेस आपले होतात त्या क्लासेसची PDF त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला पाहूया मग पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. प्रश्न असा आहे की मुलाच्या शिकण्यावर परिस्थितीजन्य घटकांपैकी कोणत्या सर्वांगिक परिणाम करतो? म्हणजे कोणता सर्वांगिक परिणाम करतो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, घर व कुटुंब वातावरण, यांना कौटुंबिक एन्व्हायरमेंट म्हणणार. ओके, काय तर फॅमिली एन्व्हायरमेंट असं म्हणू शकतो. ओके, तर मुलाच्या शिकण्यावर परिस्थितीजन्य घटकांपैकी हा सर्वाधिक परिणाम करणारा हा घटक आहे असं पण आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. कुटुंब हे मुलाचे पहिले शैक्षणिक वातावरण आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, अभिरुची तपासण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? अभिरुची, ओके, अभिरुची ही जी तपासण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, अभिरुची सूची. ओके, याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे अभिरुची सूची म्हणजे विद्यार्थी कोणत्या क्षेत्राकडे आकर्षित आहे हे समजले जाते. म्हणजेच या ठिकाणी त्यांचे जे ज्या सब्जेक्टमध्ये त्यांची पकड आहे किंवा जो सब्जेक्ट त्याला इझी जातो हे आपल्याला या सूचीद्वारे समजते. ओके, अभिरुची सूचीद्वारे. ठीक आहे, आवडी निवडी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 9वा प्रश्न असा आहे की भावनिक बुद्धिमत्ता यालाच इमोशनल इंटेलिजन्स म्हणणार, या संकल्पनेशी कोण जोडलेले आहे? जी भावनिक बुद्धिमत्ता आहे ही जी संकल्पना आहे याच्याशी कोण जोडलेली आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, गोलमन. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, डॅनियल गोलमन यांनी इमोशनल इंटेलिजन्सवर विशेष काम केले. कोणी केले? तर डॅनियल गोलमन यांनी केलेले आहे. तर कशावरती? तर इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक केलेलं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा प्रश्न असा आहे की कॉग्निटिव्ह, अफेक्टिव्ह आणि सायकोमोटर हे शैक्षणिक उद्दिष्टांचे वर्गीकरण कोणी केले? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, ब्लूम यांनी केलेलं आहे. यालाच आपण ब्लूम टॉक्सॉनॉमी म्हणून ओळखतो. स्पष्टीकरणामध्ये पहा, ब्लूम यांनी शैक्षणिक उद्दिष्टांचे त्रिस्तरीय वर्गीकरण केलेले आहे. किती स्तरीय? तर त्रिस्तरीय वर्गीकरण केलेले आहे, लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, सतत चालणारे व सुधारणा घडवणारे मूल्यांकन म्हणजे काय? पहा, सतत चालणारे व सुधारणा घडवणारे मूल्यांकन हे काय आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? आपण यापूर्वीच्या सेशनमध्ये घेतलेलं आहे. पहा, याला म्हणायचं आहे पर्याय ब, फॉर्मेटिव्ह मूल्यांकन. ओके, याला म्हणायचं आहे सतत चालणारे व सुधारणा घडवणारे मूल्यांकन. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, शिकताना विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी घेतलेले मूल्यांकन यालाच फॉर्मेटिव्ह मूल्यांकन म्हणायचं आहे. ठीक आहे, फॉर्मेटिव्ह असेसमेंट. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, लर्निंग बाय ऑब्झर्वेशन या संकल्पनेशी कोण संबंधित आहे? लर्निंग बाय ऑब्झर्वेशन कोण आहे याच्याशी संबंधित? तर पर्याय क, बंडुरा. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, बंडुरा यांनी सोशल लर्निंग थेरी दिलेली आहे. पहा, कोणती थेरी दिली तर त्यांनी सोशल लर्निंग थेरी ही दिलेली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा पहा, मेनेमोनिक डिव्हाइसचा उपयोग कशासाठी केला जातो? ओके, तर यालाच म्हणायचं आहे मेमरी डिव्हाइस. ओके, ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय अ, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी. हा डिव्हाइसचं नाव आहे, तर हे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, मेनेमोनिक हा जो आहे हा आठवण सुलभ करण्यासाठी वापरणारा तंत्र आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न 14वा. प्रश्न असा आहे की ट्रान्सफर ऑफ ट्रेनिंगमध्ये जेव्हा एक शिक्षण दुसऱ्यांवर मदत करतो त्याला काय म्हणतात? ट्रान्सफर ऑफ ट्रेनिंग म्हणजे जेव्हा एक शिक्षण दुसऱ्यांना मदत करतो त्याला काय म्हणतात? तर याला पॉझिटिव्ह ट्रान्सफर म्हणायचं आहे. पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, गणित शिकल्यावर भौतिकशास्त्र सोपे जाणे यालाच पॉझिटिव्ह ट्रान्सफर असे म्हणायचं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 15वा पहा, IQ चाचणीचे जनक कोणाला मानले जाते? तर काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क्रमांक ब, अल्फ्रेड बिनेट आणि सायमन याला जनक मानतात IQ चाचणीचे. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, अल्फ्रेड बिनेट व सायमन यांनी पहिली बुद्धिमत्ता चाचणी बनवली होती. पहा, पहिली बुद्धिमत्ता चाचणी कोणी दिली? तर अल्फ्रेड बिनेट आणि सायमन हे उत्तर द्यायचं आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. IQ वरती प्रश्न एकतरी परीक्षेला येतोच. त्याच्यानंतर ID, ego, super ego या तीन घटकाचा संबंध कोणाशी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, व्यक्तिमत्व. ठीक आहे, हे तिन्ही जे घटक आहे हे व्यक्तिमत्वामध्ये येतात. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, सिगमंड फ्रायड यांच्या मते व्यक्तिमत्वाचे तीन भाग पडले आहेत. पहा, हे कोणाच्या मते? सिगमंड फ्रायड यांच्या मते व्यक्तिमत्वाचे किती? तीन भाग पडलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 17वा. प्रश्न असा आहे, अभ्यास ही पुनरावृत्तीने घट्ट होते हा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने दिला? पहा, अभ्यास हे जे आहे हे पुनरावृत्तीने घट्ट होते हा जो सिद्धांत आहे कोणत्या शास्त्रज्ञाने दिले? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, थॉर्नडाईक. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, लॉज ऑफ एक्सरसाइज हा अनुसार पुनरावृत्तीने शिकणे स्थिर होते, हे थॉर्नडाईकचं या ठिकाणी मत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 18वा, अध्ययन संक्रमण ट्रान्सफर ऑफ लर्निंग या संकल्पनेचा उपयोग कशासाठी होतो? अध्ययन संक्रमण यालाच ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणणार, हा याचा उपयोग कशासाठी होतो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, शिकलेले व्यवहारात लागू करणे. ठीक आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, एकाच परिस्थितीत शिकलेले ज्ञान दुसऱ्या ठिकाणी उपयोगी पडणे. प्रश्न क्रमांक 19वा पहा काय दिलेला आहे, ॲप्टिट्यूड म्हणजे काय? ॲप्टिट्यूड म्हणजे पर्याय ब, विशेष योग्यता होय. ओके, ॲप्टिट्यूड म्हणजे विशेष योग्यता. स्पष्टीकरणामध्ये पहा, ॲप्टिट्यूड म्हणजे भविष्यातील कार्यासाठीचा नैसर्गिक क्षमता. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 20वा प्रश्न असा आहे, समाजातील नियम व मूल्यांचे पालन करून वागणे हा नैतिक विकासाचा कोणता स्तर आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, कन्व्हेन्शनल लेवल. ओके, कोणती आहे तर कन्व्हेन्शनल लेवलमध्ये हा येतो. तर कन्व्हेन्शनल स्तरात मुलं समाजमान्य पद्धतीने वागतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 21वा प्रश्न असा आहे की मुलांच्या विकासाचा वेग कोणत्या टप्प्यात सर्वाधिक असतो? मुलांचा जो विकास आहे ते कोणत्या टप्प्यात सर्वाधिक फास्ट होतो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, शैशवावस्था. ठीक आहे, शैशवावस्था आणि बाल्यावस्था आपण याला असं पण म्हणणार. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, शैशवावस्थेत शारीरिक मानसिक विकास जलद गतीने होते. ओके, त्याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न असा आहे की भावनिक बुद्धिमत्तेतील एम्पॅथी म्हणजे काय? भावनिक इमोशनल इंटेलिजन्स यामध्ये एम्पॅथी म्हणजे काय असणार आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, इतरांच्या भावना समजणे आणि सामायिक करणे. ठीक आहे, इतरांच्या भावना समजणे आणि त्याची सामायिक करणे यालाच एम्पॅथी असे म्हणायचं आहे. त्यालाच मराठीमध्ये सहानुभूती म्हणतात. ओके, एम्पॅथी म्हणजे सहानुभूती. प्रश्न क्रमांक 23वा पहा, नॉर्म रिफरन्स टेस्ट म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, विद्यार्थ्यांची तुलना गटाशी केली जाते, यालाच नॉर्म रेफरन्स टेस्ट असे म्हणायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, नॉर्म रेफरन्स टेस्ट हे गट मानकावर आधारित आहे. पहा प्रश्न क्रमांक 24वा प्रश्न असा आहे की क्रायटेरियन रिफरन्स टेस्ट मध्ये काय तपासले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, विद्यार्थ्यांनी ठराविक उद्दिष्टे साध्य केले का हे चेक करणं म्हणजे क्रायटेरियन रिफरन्स टेस्ट असं म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचे पॉईंट असेल तर CR taste आपण याला शॉर्टमध्ये म्हणतो मित्रांनो, CR टेस्टमध्ये उद्दिष्ट आधारित मूल्यांकन केले जाते. ओके, आता आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे की मुलांच्या सर्जनशीलतेचे मोजमाप हे कशाद्वारे केले जाते? मुलांचे जे सर्जनशीलतेचं मोजमाप आहे कशाद्वारे केले जाते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, क्रिएटिव्ह टेस्ट याद्वारे याचे मोजमाप केले जाते. स्पष्टीकरणामध्ये पहा, सर्जनशीलता मोजण्यासाठी वेगवेगळ्या प्रश्नावल्या चाचण्या यामध्ये वापरल्या जातात. ठीक आहे, क्रिएटिव्ह टेस्टमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण जवळपास 25 प्रश्न या ठिकाणी बघितले. 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला या ठिकाणी देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओचे लिंक शेअर करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन सोबतच जेव्हा आपण आपला व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या क्लासची PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करावं लागेल. त्यामध्ये आपण आपल्या क्लासेसची PDF provide करत असतो. ठीक आहे, त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. भेटूया समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊन. Thank you so much.